आता एक मोठी बातमी समोर येते, आपण सविस्तर पाहूया. इंद्रजित सावंत यांना फोन केल्याची प्रशांत कोरटकरनं आता कबुली दिलेली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. इंद्रजित सावंत यांना मीच फोन केलेला होता असं कोरटकरने म्हटल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. मध्यरात्री कोरटकरची जवळपास 5 तास कसून चौकशी सुरू होती. मोबाईलमधला सगळा डेटा डिलीट केल्याचं सुद्धा त्यानं मान्य केलेलं आहे असं सूत्रांनी सांगितलंय. अटक टाळण्यासाठी चेन्नईला जाण्याच्या तो तयारीत होता असंही सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. प्रशांत कोरटकरची आजही चौकशी होण्याची शक्यता आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत संजय तिवारी आहेत. संजय, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावी लागेल. इंद्रजित सावंत यांना फोन केल्याची प्रशांत कोरटकरनं आता कबुली दिली असं समजतंय. एकंदरीत सविस्तर काय अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर तुझ्या, जसं आता आपण म्हणालात, आपल्याला माहिती आहे की इतिहासकार इंद्रजित सावंत यांना मध्यरात्री फोन करून प्रशांत कोरटकरने धमकी दिली होती आणि त्यांना इतिहास शिकवण्याचा प्रयत्न केला होता. याशिवाय छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अश्लाघ्य शब्द वापरले होते, अयोग्य अपमानकारक भाषा वापरली होती. त्या प्रकरणात नंतर हे प्रकरणची वाच्यता झाल्यानंतर त्यांनी मीडियाला नागपुरात सांगितलं होतं की मी तो नाहीच आहे, मी असा फोन केला नाही. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता याचं हे युग असल्यामुळे माझा आवाज मॉर्फ केला असेल अशा स्वरूपाची सुद्धा त्यांनी बतावणी केली होती. आणि त्यानंतर तो सतत गायब होता. पोलिसांनी त्याच्या घरी नजर पण ठेवली होती. याशिवाय कोल्हापूर पोलीस इथे येऊन त्यांनी सगळी चौकशी केली होती. या दरम्यान कोल्हापूर न्यायालयाच्या आदेशानुसार त्याच्या पत्नीने त्याचा मोबाईल फोन आणि सिम कार्ड सुद्धा सायबर पोलीस ठाणे नागपूर येथे आणून जमा केले होते आणि त्यानुसार त्यातील डाटा जो आहे तो सगळा गायब झाल्याचं किंवा डिलीट झाल्याचं पुढे आलं होतं. पण आता पोलिसांच्या तावडीत सापडल्यानंतर आणि त्याला 3 दिवसांचा PCR मिळालेला आहे. पोलिसांनी पहिल्याच रात्री जेव्हा त्याची कसून चौकशी केली, सुमारे 5 तास ही चौकशी चालल्याचं बोललं जातंय आणि या चौकशीमध्ये त्यांनी सगळी गोष्ट मान्य केल्याचं समोर आलेलं आहे. आणि हे अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत धक्कादायक आहे की इंद्रजित सावंत यांना मीच फोन केला होता अशी त्यांनी स्पष्ट कबुली दिली आहे. याशिवाय मोबाईलमधला सगळा डेटा सुद्धा आपणच डिलीट केला आणि त्यामुळे मोबाईलमध्ये किंवा सिम कार्डमध्ये कुठलाही डेटा सापडला नाही याची त्याने वाच्यता केलेली आहे, मान्य केलेला आहे. आणि याशिवाय तो चंद्रपूरला होता 4 दिवस, त्यानंतर तो सिरोंच्या मार्गे तिकडे तेलंगणाला गेला आणि तिथे मंचेरियाल येथे त्याला अटक करण्यात आली होती. पण पुढे त्याचा काय प्लॅन होता तर त्याची चेन्नईला जाण्याची योजना होती आणि चेन्नईला तिथे राहण्याची योजना होती, कारण त्याला असं वाटत होतं की चेन्नईला जर आपण गेलो तर आपण अटक टाळू शकू. एकूणच फार महत्त्वाची बातमी आहे आणि धक्कादायक बातमी आहे की इंद्रजित सावंत यांना मीच फोन केला होता आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने डेटा डिलीट केला होता असं त्यांनी मान्य केलंय. तुझ्या
अगदी. आणि कोरटकरची आजही चौकशी होण्याची शक्यता आहे, त्यातनं काही बाबी समोर येतात का आणि दुसरं म्हणजे आता त्यांनी कबुली दिल्यानंतर पुढची काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. संजय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.